मम्मी, पाच मिनटात जेवण बनवून होत नसते, एक तास लागतो जेवण बनवायला. हां, लगे आली पाच मिनटात जेवण बनवते मी म्हणे. हं? मम्मी, दहा मिनटात फरशी पुसून होत नसते, अर्धा पाऊण तास लागतोय फरशी पुसायला आणि झाडू मारायला पण. पाच मिनटात कुठं होतात कामं? पाच मिनटात करते म्हणे मी. मम्मी, इतके घाण कपडे पाच मिनटात धुवून होत नसतात, दोन अडीच तास तर लागतात. इतके घाण म्हणजे काय काय सोपी गोष्ट आहे काय? मी काय तुला अशी जादू करून कपडे धुईल, सगळं काम कर असं वाटतंय का गं? पाच मिनटात कुठलीच कामं होत नसतात. शाणी पाच मिनटात काम करते म्हणे. मम्मी, पाच मिनटात चहा होत नसतोय बरं का, पंधरा ते वीस मिनटं लागतात. फक्त म्हणायलाच लागते की पाच मिनटात चहा करते मी. जा बघ करून आणि पाचव्या मिनटाला इथं हजर हो म्हणे मी पाच मिनटात चहा बनवते. मार्केटला चालली भाजी आणायला, पाच मिनटात येत नसते, दोन तीन चार तास जातात. पहिला बघा, फिरा, चांगली भाजी बघा आणि मग घ्या. पाच मिनटात भाजी येते वे? तुझं काय प्रत्येक गोष्टीत म्हणे पाच मिनटं पाच मिनटं, तू करून तर दाखव पाच मिनटं. आई, घरातल्या सगळ्यांची उठाठेव करायला, थोडक्यात हमाली करायला पाच मिनटं लागत नाहीत, अख्खे चोवीस तास जातात, चोवीस तास. हं. सासूबाई, पाच मिनटात जेवण बनवतो, एकदम पाच मिनटात. असं काही जेवण बनवायला काय चार तास लागतात काय? अशी जाते आणि अशी पाच मिनटात स्वयंपाक करून घेऊन येते. थांबाच तुम्ही. सासूबाई, पाच मिनटात फरशी पुसते, लगेच तुम्ही झोपा. फरशी पुसायला किती वेळ लागतोय? पाच मिनटं. लगेच पुसते, मस्तपैकी तुम्ही झोपून टाका. एक पाच मिनटं द्या मला फक्त. भरभर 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 पुसून टाकते मी. पाचच मिनटात झाडू मारते, एकदम भरभर. किती वेळ लागतो झाडू मारायला? असा स्पायडरमॅन सारखा झाडू मारते, पटपट पटपट पटपट. सासूबाई, पाचच मिनटात द्या मला, पाच मिनटं द्या, लगेच हे कपडे धुवून येते. किती वेळ लागते? पाच मिनटात तर होतात की धुवून. असं काय लोळून येतात का कुस्त्या खेळून कोण? पाच मिनटात कपडे धुते बघा, इथेच थांबा, तुमची पापणी वर खाली वरची खाली उपर पाच मिनटात मी आलेच. मार्केटला भाजी आणायला जाते, पाच मिनटात येते, पाचव्या मिनटाला दारात हजर आहे. असा किती वेळ लागतोय? पटपट पटपट दोन मिनटात फिरायचं, तिसऱ्या मिनटाला भाजी घ्यायची, चौथ्या मिनटाला रिक्षात बसायचं, पाचव्या मिनटाला घरात यायचं. त्यात काय एवढं? हं, पाच मिनटाचं काम आहे माझं, आलेच. घरातल्यांची सगळ्यांची काळजी घ्यायला, उठाठेव करायला, थोडक्यात सगळ्यांचं सगळं करायला किती असा वेळ लागतोय? पाच मिनटं का अख्खे चोवीस तास? चोवीस तासात तर जगाची काळजी घेऊन होईल माझी. पाच मिनटं सगळं करायला पाच मिनटं लागते. आत्ता मला कळालं की आई म्हणायची पाच मिनटात होते, पण तेव्हा मला वाटायचं की एका कामासाठी अख्खा दिवस जातोय. लग्न झालं की सगळं पाच मिनटात होतोय. स्वाहा.